शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांचा रस्ता हा शेतरस्ता बारा फुटांचा होणार आहे. तर याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. तर जी आर काय आहे जाणून घेऊया. तर शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबतचा सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबतचा क्षेत्रीय अधिकारी, प्रांताधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबतचा जी आर या ठिकाणी आहे. तर हा जी आर बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद याच्या अगोदरच आहे. परंतु त्यावेळेस कायदा आला त्यावेळेस शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जात होती. त्यामध्ये बैलजोडी असेल, बैलगाडी असेल या साहाय्याने शेती केली जात होती. परंतु आता वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून यामध्ये उत्पन्नाची देखील वाढ होत आहे. तर शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे सामान्य झाले आहे. परंतु अरुंद पायवाटा किंवा बैलगाडीचा मार्ग आता या वाहतुकीसाठी अपुरा ठरत आहे. त्यासाठी शेत रस्ता हा उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर नेण्यासाठी शेतरस्ता हा अधिक रुंदीचा असावा यासाठी या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये आणखी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळण्याचा हक्क हा आहे. तर सदर रस्त्याच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनात आले आहे. सबब या तरतुदींचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खास अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या या सक्षम अधिकारी, प्रांताधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेती रस्त्याची अधिकृत सातबारा उतार्याच्या इतर हक्कांमध्ये नोंद घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या ठिकाणी शासन निर्णयामध्ये तीन पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत. तर तीन पॉईंट काय आहेत? तर त्यामधील पहिला पॉईंट आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी, प्रांताधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेत रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेत रस्ते उपलब्ध करून देण्याबाबतचा या ठिकाणी जी आर पहिला पॉईंट आहे. तर यामध्ये जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार जे शेत जमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगाने कामासाठी हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये अरुंद पायवाटा, बैलगाडी मार्ग, मोठी कृषी अवजारे या ठिकाणी नेता येत नाहीत, त्यासाठी अपुरे ठरत आहेत. त्यामुळे आता त्यांना रुंद करण्याचा या ठिकाणी निर्णय आहे. तर यामध्ये आणखी एक पॉईंट दोन पॉईंट दिलेले आहेत.
तर यामध्ये दोन तीन पॉईंट दिलेले आहेत. त्यामधील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठी कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाचे जलद व सुरक्षित वाहनासाठी शेत रस्त्यांबाबत शेतकऱ्याची मागणी व आवश्यकता स्थानिक भौगोलिक परिस्थिती यावरून संबंधित अधिकारी प्रांताधिकारी यांनी तपासी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्यात यावेत, असा जी आर आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपण महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी घेऊ आणि तुम्हाला याची लिंक, या जी आरची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी जी आर संपूर्ण व्यवस्थित वाचून घेऊ शकता. तर यामधील दुसरा पॉईंट आहे, सक्षम अधिकारी प्रांताधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटींच्या रस्त्यातील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याची अधिकृत सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबतचा जी आर आहे. सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होऊन होईल व भविष्यात शेत रस्त्यांच्या वादांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबाऱ्याच्या उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. तर यामध्ये सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमानुसार पाच आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्ट नमूद करण्यात करण्यात यावे. तसेच सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबतचा निर्देशही करावा. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाच नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांबाबत अधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्यावरील बा सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात घेण्यात यावे. त्यामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करावेत. तर यामधील तिसरा पॉईंट आहे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यानंतर नव्वद दिवसांच्या आत अंत्येश अंतिम आदेश पारित करावा. म्हणजे तुमचा अर्ज दिल्यानंतर तुमचा या ठिकाणी नव्वद दिवसांच्या आत तुमचा अंतिम आदेश पारित करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा. यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी आणि प्रांतीय अधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी, प्रांताधिकारी, प्रांतीय अधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आतमध्ये निकाली काढण्यात यावी. अशा प्रकारचा हा जी आर आहे. तर या जी आरची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही या ठिकाणी संपूर्ण जी आर हा व्यवस्थित वाचून त्याची पूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.